नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खास आहे. एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे पस्तीस, भारताच्या शूर सुपुत्राचा जन्मदिवस, कॅप्टन गोरबचन सिंग सालारिया. भारत त्यावेळी स्वतंत्र झाला होता, पण भारताचे सैनिक U N peace keeping फोर्समध्ये जगात शांतता राखण्यासाठी धैर्याने काम करत होते. एकोणीसशे एकसष्ट काँगोमध्ये बंडखोरांनी हिंसा माजवली होती. यू एनने भारताकडून मदत मागितली आणि त्यासाठी पाठवण्यात आला सव्वीस वर्षांचा तरुण अधिकारी कॅप्टन सालारिया. गोळीबार सुरू झाला, पण त्यांची तुकडी संख्या कमी होती. त्यावेळी त्यांनी घेतला निर्णय, गोरखा रेजिमेंटची कुकरी तलवार हातात घेतली. फक्त वीस पंचवीस सैनिकांसह त्यांनी शेकडो बंडखोरांवर थेट धडक दिली. त्यांच्या धैर्याने शत्रूंच्या रांगा मोडल्या. काँगो शहर वाचलं, पण ते स्वतः गंभीर जखमी झाले. थोड्याच वेळात त्यांना वीरमरण आलं, पण इतिहासात नाव लिहिलं, भारताचे पहिले U N peacekeeping Paramvir Chakra विजेते. असा जन्म आणि असा त्याग, हीच भारताची ओळख. प्रणाम कॅप्टन सालारिया. जय हिंद.